आम्ही दोघं जण निघालो आहोत गावी जाण्यासाठी. तर ओम बघा, त्याचं लक्ष पण नाही आहे. तर चलो. चल. ए, पैसे आहेत ना रिक्षाला? ए. तर चलो, बाय बाय, हम लोग जा रहे. चलो, ओमला एवढं धरायला दिलंय. आता आम्ही चाललो रिक्षा असतो. I hope. किती खुश आहे बघ, जाण्यासाठी खुश आहे ना? हो. आम्ही आता स्टेशनला आलोय. आता आम्ही इथनं जातोय. ट्रेन पकडू वगैरे आणि मग जाऊ. आता काय तिकीट वगैरे काढतो, बघू. जर काढलं तर काढेल, नाही तर नाहीच काढणार. रात्री सगळे TC वगैरे नसतात. आणि बघा कसे बॅगा वगैरे ठेवल्या तिथे. आम्ही आता सायनला जाणार, आमची बस आहे. सो ती येईल, त्याच्यानंतर मग आम्ही बसमध्ये बसू. सो कंटिन्यू राहा. खूप <laughs> ना खूप वैतागलाय, ह्याच्यापेक्षा डबल मी वैतागले. काहीच माझा अवतार पण लय घाण झालाय आणि ह्याचा पण. मी आले इथे हॉटेलमध्ये, बघते ते कुठे काहीतरी खायला भेटतंय का, कारण खूप भूक लागली. आम्ही निघालो, लवकर निघालो आणि त्याच्यामुळे खायला नाही भेटलं आम्हाला काय. तर बघा, जाते मी आता. कोण आहे रस्त्यावर? इथे ना मुश्किलने एक हॉटेल भेटलं. चला, मेडिकल पण आहे. सो जाऊया आपण. इथे हॉटेल आहे, इथे काय भेटतं ते बघूया. आणि इथे मेडिकल आहे, बघू आता काय मला जे काय भेटतं. मला ओमने मला 100 रुपये दिलेत. बघू आता काय अवेलेबल आहे हॉटेलमध्ये. आली तर मला इथे काहीच भेटलं नाही. आता इथे पुढे जाऊन बघते काय भेटलं तर ठीक, कारण मला बाबा मी सायनमध्ये फिरत नाही कधी. इथे दिसते तर बघूया. काही इथे गणपती कोणतरी आणतंय. Wow, so nice and beautiful. मी आता क्लिअर दिसते तुम्हाला? वाव. तर इथे शॉप आहे इथे कुठेतरी, त्याच्यामध्ये काहीतरी खाऊया आपण. बाय. मी रिस्पेक्ट दिली थोडीफार आणि मग आले इथे. आता इथे मी काहीतरी खायला घेते, कारण भूक लागली तर काय कुठेतरी फिरावंच लागतं. तर मी आले, रस्ता लक्षात आहे माझ्या, तशी आली तशी जाणार आहे. आता काहीतरी खायला घेते मस्तपैकी. भेटले फायनली शॉप. तर चला जाऊया आपण, काहीतरी खायला घेऊया, काहीतरी चिप्स वगैरे भेटलं तरी खूप. चलो, कम here.
मी फायनली गावी पोचली आहे. माझ्या अंगावरती बॅग आहे, सो मला कंट्रोल होत नाही सगळं घेऊन चालणं. तर फायनली मी आता घराजवळ पोचत आली. तर जेवढं मला जमते तेवढं मी दाखवते. आता कर, हाय कर ना. आता मला रोया भेटला. अरे म्हटलं जात होती ना. ह्याला तर नीट बघा. फोटो काढून टाकू का स्टोरीला? चल बाय. हो हो, ये. तर गाईज, आता मला रोया भेटला होता. आता मी चालली घरी. गाईज, मी आली घराजवळ. तिकडनं आवाज येतोय, मी बघते पाटणं आवाज येतोय. आता बघा तुम्ही मजा बघा, परी येईल आता मला घ्यायला. सो तर गाईज, मी आले घराजवळ. कोणाला माहितीच नाही की मी येणार आहे असं. ही बघा आली चमक चलो. हे कसं वाटतंय तुला अचानक?
कसं नाही.
ए घे बॅग घे.
दे.
ही धर. चल. चला, आली फायनली मी माझ्या घरी. ही बघा कशी पळते. सो गाईज, आई पण भेटली मला आता. हो
एवढी
गाईज, आता मला आई पण भेटली.
एवढी लेट आली?
गाडी लेट झाली का, ट्रॉफिक आहे ना. गाईज, मला बघा कोण दिसला. हाय रोहन दादा. ए, आई. गाईज, आई पण भेटली.
कशी आहे?
बरी आहे. आता आम्हाला आई भेटली. आता आली. शिवंदाची गाडी लेट झाली. गाईज, आमचं डेकोरेशन झालेलं आहे थोडंफार. वाव, किती सुंदर डेकोरेशन केलंय. थोडं आज ह्या वर्षी वेगळं आणि त्यामध्ये मेहनत व्हायची. इकडे गे.
तर गाईज, आई काय करते तू हे?
जानवा देवाचा.
हे हातात पण घालतात ना हे?
देवाला हा पवता, तो पवता तो झाला आपला झाला.
हा का?
गोंदा झाला का गेला.
हे वाव, हे बघा कसलं दिसतंय. इथे हे लोक काम करतायत. हे बघा मोबाईल, हे बघा डेकोरेशन आमच्या बाप्पाचं. इथे झाली आमची देवाची पूजा, आता गणपतीची पूजा घेतील आणि इथे जेवणाची तयारी.
हे दोन.
आली तशी आंघोळ वगैरे केली, आता सगळं झाले तयारी वगैरे, मोदक वगैरे केले, आता पूजाच बाकी आहे.
घे. पाणी नको घेऊ.
वरती ते डबल हात
हा, तो येतो त्याला पाणी.
पाय जरासा लाव वरती.
हा बस.
मग नंतर आता पायऱ्या टिका तिका लावला होत, आता रोज नाही लावायचा.
मिल्ली.
इथं पाय
काय आलं?
राहते.
माझा फोटो काढ.
आणि हा
आम्ही काढते, तिला नको सांगू.
एकदम आता.
दीदी काढते आई.
आहे काय?
आप करून घे न पुंजाऱ्याला चांगली अगदी सांभाळ, त्याला नोकरी धंदा अगदी चांगला मिळून दे ना, सगळ्यांच्या पाठीवर सादर उभा राहा.
टिक्का नाही लावला इथं चंदनाचा.
हा, लावला, लावला नाही, लावला नाही टिक्का.
मी सांगितलं करतो तसा कर, उलटा सुलटा करू नको. अगरबत्ती सगळे एक प्रत्येकाच्या लाव. ताट ठेवा, नंतर त्याच्यात ठेवा.
ऐसा.
तू आणलीस ना काय? हा, तू काय आणलास?
मी मोदकचा बॉक्स आणला.
हा, तो मोदक तिथं ठेव आणि काय फळं आणलीस ना ती पण ठेव ताटात एका. लाव सावकाश कर, चांगली कर.
गाईस, पूजा वगैरे झाली आहे.
ए, मला नाही पहिला तू.
घेतली तुला बस.
माती आणलंय?
ए, तुझं काय बोलणं आहे?
ए, काय सारखं दुकानात दुकानात करतात.
गाईस, आता आम्ही आरती वगैरे घेणार आहे. तर माईक चेक करताय. हॅलो हॅलो, तर माईकचा पण आवाज येतोय. आणि तो बघा, तो बघा तिकडे बघा कसं काम करतोय बघा. तुला काय वाटतं का? आम्ही आलो.
आई शनिवारी येणार आहे ना?